हाय, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण सर्व भाज्यांचं असं एकच वाटण, ते पण खूप सिक्रेट असं छान टेस्टी भाज्या बनवणारं वाटण बघणार आहोत. आणि हे वाटण एकदाच बनवून दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाही. आणि कुठल्याही भाजीला एक चमचा वाटण जरी वापरलं तरी खूप मस्त आणि टेस्टी भाजी बनते. आपण कोथिंबीर आणतो, आपण कोथिंबीर निवडली की बऱ्याच वेळेस आपण कोथिंबीरचे डेट तसेच कचऱ्यात टाकून देतो. तर तुमचे आता इथून पुढे तुमचे कोथिंबीरचे डेट सुद्धा वाया जाणार नाही आणि त्याचाही खूप छान उपयोग होतो आणि खूप टेस्टी असं हे वाटण बनतं. तुम्ही घरामध्ये असं वाटण बनवून ठेवत जा, त्यामुळे तुमच्या दररोजच्याच भाज्या खूप मस्त टेस्टी टेस्टी बनत जातील आणि सर्वांनाही आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि दोन वाटी खोबऱ्याचं मी हे सिक्रेट वाटण बनवणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. आणि तुम्ही हे खोबरे आहे ना एकतर तुकडे करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट किसूनही घेऊ शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे माझे सर्व खोबऱ्याचे तुकडे आता करून झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये काढून छान बारीक करून घेऊया. तर आता हे मिक्सरला मी बारीक फिरवून घेते आहे. हे बघा, असं मिक्सरला माझं आहे ना खोबरं बारीक करून झालेलं आहे. तर आता इथं यामध्ये ना मी एक वाटी आपलं जे कोथिंबीर असते ना ते निवडून त्याचे जे डेट उरतात ना ते डेट मी एक वाटी घेतलेले आहे. आणि इथं दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं दोन इंच आलं आणि इथं तीन हिरवी मिरची. आणि यात मी अर्धा चमचा नमक टाकते. नमक टाकल्यामुळे ना याची सेल्फ लाईफ थोडी वाढते, म्हणजे हे वाटण जे आहेत ना लवकर खराब होत नाही. तसंही हे वाटण दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. चला आता हे मिक्सरला आपण फिरून घेऊया. हे बघा किती मस्त टेस्टी असं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि आता हे वाटण आपण एका एअरटाईट डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
हे बघा, मस्त असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आणि हे वाटण वाटताना मिक्सरमध्ये जर बारीक होत नसेल ना तर तुम्ही त्यात थोडंसं तेल पण ॲड करू शकता किंवा यात अजून तुम्ही ॲडिशनल आहे ना तीळ वगैरे पण ॲड करू शकता. मी नाही केलेली, मी जनरली खोबऱ्याचं आणि एवढंच बनवते. तर यामुळे ना भाजी खूप टेस्टी आणि छान पण लागते. आणि कुठल्याही भाजीला आपल्याला प्रत्येक वेळेस ना लसूण अद्रक वगैरे असं कुटण्याची गरज पण पडत नाही, आपलं कामही सोपं होतं. आणि यामुळे तुम्ही कुठल्याही भाजीला हे जर सिक्रेट वाटण जर वापरलं तर यामुळे कुठलीही भाजी तुम्ही करा एकदम टेस्टी बनते, खूप मस्त. जेव्हा आपण कांदा वगैरे तळतो किंवा जिरा मोहरीची फोडणी करतो तेव्हाच हे वाटण त्यामध्ये एक चमचाभर टाकून द्यायचं आणि लगेच आपली फोडणी घालायची. लसूण खोबरं आणि अद्रक पण मस्त तळल्या जाते आणि याचाही फ्लेवर वेगळाच येतो आपल्या भाजीमध्ये. तुम्ही पण आता इथून पुढे नक्की ट्राय करून बघा, मी तर करतेच. आणि आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही यापूर्वी करत असेल तेही मला कमेंट करून सांगा. जर माझं हे सिक्रेट वाटण आवडलं तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.